सकाळच्या गडबडीमध्ये मुलांना काहीतरी पौष्टिक खायला द्यायचं असेल डब्यामध्ये तर हा एक उत्तम पर्याय आहे तुमच्यासाठी, जो मुलंही आवडीने खातील आणि तुमचंही समाधान होईल यामध्ये. तर हा पदार्थ खूप छान लागतो. तर कसा बनवायचा ते आपण बघूया. तर यासाठी आपण एक ठेचा बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपण 3 ते 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, त्यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत, 1 चमचा जिरं टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे थोडंसं. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आल्याचा अर्धा तुकडाही टाकू शकता. तर हा ठेचा आपण बनवून साईडला ठेवूया आणि पुढची कृती बघूया. त्यानंतर आपण एका प्लेटमध्ये 1 कप ज्वारीचं पीठ घेणार आहोत. त्यामध्ये अर्धा कप आपण बेसन टाकणार आहोत. नंतर अर्धा कप आपण ह्यामध्ये गव्हाचं पीठ टाकणार आहोत आणि अर्धा कप तांदळाचं पीठ टाकणार आहोत. जर तुमच्याकडे नाचणीचं पीठ किंवा बाजरीचं पीठ असेल तर तेही तुम्ही यामध्ये टाकू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा धणापूड टाकायची आहे. त्यामध्ये आपल्याला हिंग टाकायचं आहे चिमूटभर आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे आणि इथे मी चवळीची भाजी टाकलेली आहे बारीक चिरून. इथे तुम्हाला जी आवडेल भाजी, लाल माठाची, पालक, मेथी, ही कोणतीही भाजी यामध्ये टाकली तरी ती खूप छानच लागणार आहेत. त्यावरती आपल्याला 2 चमचे सफेद तीळ टाकायचे आहेत. इथे तुम्ही ओवाही टाकू शकतात आणि कसुरी मेथी असेल तर तीही टाकू शकतात. आणि आपल्याला सुरुवातीला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जो ठेचा बनवलेला होता सुरुवातीला तो ठेचा यामध्ये टाकायचा आहे. आता आपण हे लहान मुलांसाठी किंवा मुलांसाठी जे बनवतो आहोत तर तुम्ही तिखट किती कमी जास्त करायचे ते इथे तुम्ही प्रमाण करू शकतात. आणि एक छोटा चमचा इथे मी लाल तिखट टाकलेला आहे आणि हे सगळं टाकल्यानंतर आपण हळूहळू हे सर्व पीठ मिक्स करून आपण मळून घेणार आहोत. तर थोडं थोडं आपल्याला पाणी टाकून हे मळून घ्यायचं आहे. हे जास्त घट्ट किंवा एकदमच सैल करायचं नाही आहे, पण आपण जे चपातीचं पीठ असतं त्यापेक्षा थोडंसं नरम हे पीठ असलं पाहिजे, कारण जास्त जर घट्ट झालं हे पीठ मळताना तर थापताना खूप त्रास होतो. त्यामुळे हे बघा इतकं सैल आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. छान मळून झाल्यानंतर आपल्याला 1 चमचा त्यामध्ये तेल ओतायचं आहे. तेल ओतल्याने काय होतं, जेव्हा आपण थालीपीठं करतो त्यामुळे बऱ्याच काळ ते थालीपीठं नरम राहतात, त्यामुळे तेल आवर्जून घाला शेवटला आणि मळून घ्या. मळून झाल्यानंतर आपल्याला 5 ते 10 मिनिटं बाजूला ठेवायचं हे पीठ. त्यामुळे सुती कापड आपण ओलं करून यावर टाकायचं आहे आणि थोडी विश्रांती द्यायची आहे. 5 ते 10 मिनिटं, फार फार जास्त वेळ ठेवायचं नाही आहे पीठ. 10 मिनिटांनंतर आपण एकदा थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि आपण थापायला घेऊया हे थालीपीठ. तर मी प्लेट उपडी करून त्याच्यावरती सुती कापड ओला करून टाकलेला आहे. प्लेटवरती थापायला खूप सोपं जातं, त्यामुळे तर एक छोटा गोळा घेऊन मी थापायला सुरुवात केली आहे. तर मध्ये मध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. या पद्धतीने जितकं शक्य होईल तितकं आपल्याला हे पातळ थापायचं आहे. जाडसर ठेवलं तर होतं काय, वरून चांगला रंग येतो पण आतमध्ये कचवट राहतं. त्यामुळे पाण्याचा वापर करून करून आपल्याला हे पसरत जायचं आहे. मधून आपल्याला सुरुवात करायची आहे, तर साईडला नेऊन नेऊन आपल्याला हे पीठ पसरवत जायचं आहे. पातळ केल्यामुळे ते पटकन शिजतं आणि छान सर्व बाजूनी भाजलं जातं. त्यामुळे प्रयत्न करा जितकं पातळ थापता येईल तितकं हे थालीपीठ पातळ थापा. तर आपण ही थापून घेऊया. तर एकसारखी थापून झालेली आहे थालीपीठ. आपण भाजायची तयारी करूया. दुसऱ्या बाजूला मी तवा ठेवलेला होता. तवा ठेवल्यानंतर त्यावरती थोडंसं तेल मी आधीच टाकलेलं होतं, जेणेकरून थालीपीठ खाली चिटकायला नको. आणि या पद्धतीने आपल्याला कपडा ठेवायचा आहे तव्यावरती आणि थोडंसं पाणी टाकून एक बाजूनी उचलून घ्यायचा आहे कपडा, जेणेकरून ते चिटकणार नाही. त्यानंतर आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. यावेळेला मी तव्यावरच डायरेक्ट त्याला होल पाडलेले आहेत, जेणेकरून आपण आजूबाजूनी आणि मधून थोडंसं तेल सोडू शकतो. तर ह्या पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूनी खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. फास्ट फ्लेमवरती करू नका शक्यतो, नाहीतर वरतून भाजले जातील आणि आतमध्ये कच्चे राहतील. त्यामुळे छान दाबून दाबून आपल्याला व्यवस्थित हे चारी बाजूनी भाजून घ्यायचे थालीपीठ. छान भाजल्यानंतर आता हे खाऊ कशाबरोबर शकतात, तुम्ही ठेच्याबरोबर खाऊ शकतात, शेंगदाण्याचं सुकी चटणी असते त्याच्यासोबत खाऊ शकतात आणि काहीच नसेल तर दह्यासोबत तुम्ही खाऊ शकतात. आणि मुलांना डब्यामध्ये द्यायचं असेल तर तुम्ही थोड्याशा सॉसबरोबर पण देऊ शकतात. खूप छान लागतात आणि पौष्टिक आहेत. तर ह्या पावसाळ्यामध्ये नक्कीच फायदेशीर आहे ही रेसिपी. तर तुम्हीही खा आणि मुलांनाही खाऊ घाला अशी पौष्टिक रेसिपी. आणि अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.